हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, मी आलेलो आहे आता शेतामध्ये आणि बघू शकता आपण या ठिकाणी मी काहीतरी नवीन विशेष तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, कालपासून पाऊस चालू झाला, परंतु असा बारीक बारीकच आहे, जास्त प्रमाणात पाऊस नाही, परंतु पिकाला आधार झालेला आहे. आणि म्हणून काल तर पाणी चालू असल्यामुळे मी काही शेतामध्ये आलो नाही, येऊ शकलो नाही पाण्याच्या अभावी. परंतु आज सकाळी आठ नऊ वाजल्याच्या दरम्यान मी शेतामध्ये आलेलो आहे मित्रांनो. आणि बघू शकता आपण, हे आपलं सोयाबीन आहे. खाली एक शेत आहे आणि खालचे हलक्या शेतामध्ये हे सोयाबीन आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे अशा प्रकारे. आणि मित्रांनो बघा, आल्यानंतर मी इकडे एक धुऱ्यावर एक कटोरल्याचा येल आहे मित्रांनो. आणि थोडेसे कटोरले मला दिसले, मग मला असं वाटलं की थोडेसे आपण भाजीसाठी घेऊन जाऊ, जास्त नसतील याला. परंतु मग आम्ही तोडत तोडत गेलो मित्रांनो, तर कमीत कमी अर्धा किलोच्या आसपास कटुरले झालेले आहे आणि ते मी तुम्हाला दाखवतोच. परंतु त्यापूर्वी तुम्हाला मी कटुरल्याचा येल दाखवतो मित्रांनो, की कशा प्रकारे कटुरल्याचा येल असतो आणि त्याला कटुरले कशा प्रकारे लागतात आणि कसे असतात. तर तर बघू शकता आपण, मी तुम्हाला जोडून दाखवतो आहे कटुरल्याचा येल. बघू शकता मित्रांनो, हा आहे कटुरल्याचा येल. आणि याला बघा, हे कटुरले लागलेले आहे. आपण आता अर्धा किलोच्या आसपास मित्रांनो कटुरले तोडलेले आहे, परंतु अजूनही आपण तोडून घेऊ. बघा, हे बघा, अचानक मला आठवण आली की आपण व्हिडिओ टाकला नाही यांना, म्हणून मी व्हिडिओ टाकण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत आहे मित्रांनो. अशा प्रकारे हे बघा, हे कटुरले या ठिकाणी असतात. आणि हे मी झांबरले पहिल्यांदा मित्रांनो, परंतु नंतर दिसले हे. आता व्हिडिओ काढून राहिलो तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की ब कटुरले कसे येतात म्हणून. हे बघा, असे येल असतात. हे बघा, बारीक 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 आता लागलेले आहे मित्रांनो, याला भरपूरसे लागलेले आहे असे. बघू शकता आपण, हे बारीक कटुरले लागलेले आहे याला आणि हे मोठे होतात नंतर मित्रांनो. तर बघू शकता आपण या ठिकाणी, हे बघा, हे बघा, हे एक इथं पण आहे आणि असे भरपूर आहे मित्रांनो. हे बारीक बारीक लागलेले आहे, परंतु आपल्याला बारीक तोडायचे नाही. हे बघा, या ठिकाणी असे भरपूर मोठा वेल आहे मित्रांनो हा. परंतु आता कसं आहे, हिंडणारे फिरणारे भरपूर आहे मित्रांनो. मागे पण मी कटुरल्याचा एक व्हिडिओ टाकला होता, परंतु जास्ती अडचण होती आणि तो मोठा व्हिडिओ झाला होता मित्रांनो, तर त्याच्यामुळे मला वाटतं मी काय तो टाकू शकलो नव्हतो तुमच्यापर्यंत. तर बघा, हे बघा, हे असे कटुरले आहे आणि हे कवडे कटुरले सो मित्रांनो चांगले लागतात, असे बारीक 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 जाडे पण छान असतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही, परंतु जाड्यामध्ये बी असल्यामुळे काही लोकांना आवडते, ते काही लोकांना आवडत नाही. आणि कटुरले म्हणजे फार पौष्टिक आहे मित्रांनो. कटुरल्यांनी सेहत खूप चांगली राहते आणि सर्व घटक या कटुरल्यामध्ये आहे मित्रांनो. हे बघू शकता आपण, हे बघा लागलेले आहे आता बारीक बारीक, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा खूप सारे लागलेले आहे या ठिकाणी बघू शकता. हा बघा येईल आता, हे बघा असा गेलेला आहे हा, आणि हे बारीक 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 लागलेले आहे मित्रांनो याला. बघू शकता आपण, हे बघा खूप सारे लागलेले आहे बघा. आणि तिसऱ्या दिवशी मित्रांनो हे कटुरले तोडल्या जातात. सांगायचं तात्पर्य म्हणजे असं की तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मोठे होता मित्रांनो. आता आपण आज तोडले ना तर आपण तीस परवाच्या दिवसाला आलो ना तीन दिवसांनी, तर तुम्हाला अर्धा किलो एक किलोच्या आसपास हे कटुरले भेटून जातील मित्रांनो. इथले कटुरले या येलांना येत असतात. हे उत्पन्न खूप चांगलं आहे मित्रांनो. काही लोक मला वाटते कटुरल्याची शेती करतात आणि पोतड्याच्या पोतड्या भरून बाजारात आणतात आणि पन्नास रुपयाच्या आसपास पावच्या हिशोबानं विकतात मित्रांनो. तर आपण तर काही करू एवढं करू शकत नाही मित्रांनो, कारण आपल्याच्यानं काही होत नाही. हा कुठं ना हे बघू शकता, हे कटुरले असे असे इथं लागलेले आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे बघा तोडलेले मी ते बघू शकता, एवढे निघले आता मागून. आणि परत मी पहिल्यांदा तोडलेले आहे मित्रांनो, तोडलेले आहे ते तर दाखवतोच मी तुम्हाला, परंतु हा येल बघा कसा आहे, किती जोरात आहे. बघा मित्रांनो कसे कटुरले येतात यांना. बघा इथून सुरुवात झालेली आहे बघा, सर्व कटुरले आहे बघा. येल बघा कसा आहे हा, आणि बारीक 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 हे बघा किती आलेले आहे याला, बघू शकता आपण. बघा मित्रांनो, दिसते की नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण थोडासा अंधार पडलेला आहे आणि पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे मित्रांनो. आणि घरीसुद्धा जायचं आहे आणि हा व्हिडिओ म्हटलं आपण आता घेऊ आणि नंतर मग घराकडे जाऊ. तर बघू शकता आपण या ठिकाणी, हे बघा कसे बारीक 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 लागलेले आहे मित्रांनो, बघू शकता खूप सारे लागलेले आहे. हे बघा, तर अशा प्रकारे कटुरले आहे मित्रांनो. आणि हा येल मोकळ्या जागेमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला तोडल्याला काही अडचण नाही जा जाणवली. आणि किती कटुरले निघले आता आणि मी किती तोडले ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघू शकता आपण, बघू शकता की अशी किती कटुरले तोडले. कमीत कमी अर्धा किलो तीन पावच्या आतमध्ये आसपास हे कटुरले तोडलेले आहे मित्रांनो. बघू शकता हे झाडं आहे परंतु कवळा आहे अजून मित्रांनो. बघू शकता झाड आहे पण कवडे आहे. आणि भाजी इथली छान लागते मित्रांनो याची. तुम्ही जशी बनवसाल तसंच भाजी बनते. शेंगदाणे लावून बनवू शकता आपण, किंवा आपण असंही मसाला मिरची पावडर टाकूनसुद्धा कापून भाजी सुकी बनवू शकतो, रशाची पण बनवू शकतो. तर अशा प्रकारे मी हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कटुरल्याचा वेल आणि कटुरले कसे असतात असं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, शेत आहे आणि हे आभाळ आलेला आहे. बघा आभाळ आलेला आहे, अंधारलेला आहे आता. आणि मला आता घरी जायचं आहे, कारण कारण पाऊस जर पडला तर ओला होऊन जाईल मित्रांनो. त्याच्यामुळे आता घरी पोहोचणं गरजेचं आहे. हे बघा, आणि ही शेती आहे मित्रांनो आपली. आणि हे सोयाबीन आहे, बघू शकता आपण सोयाबीन आणि तूर. बघा मित्रांनो, तर माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्कीच मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा आणि फॉलो करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय. बाय.